Hello guys, welcome to my vlog. आजच्या व्लॉगमध्ये मला खूप काम आहे, तर माझं काम काम दिवसभर काम आहे मला, तर माझं काम बघा आज काय काय होणार आहे, तर ते सगळं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आणि आज माझा आईचा बड्डे, तर तिला सिक्रेट पार्टीसुद्धा द्यायची आहे. बाय. गाईज, माझी सध्या सायकल खराब झाली आहे, त्यामुळे सायकल नीट करायला चाललो श माळवेशमध्ये ए वन सायकलवाल्याकडं. तर मी आल्यानंतर बाकी ब्लॉग पूर्ण करतो. हे बघा माझी सायकल, सगळं बरोबर आहे. ब्रेक्स ब्रेक्स बरोबर आहेत, सीट चांगलं आहे, मागचे टायर चांगलं आहे. फक्त काय झालं आहे तर पुढच्या टायरची हवा गेली. सायकल रिपेरिंग दुकान आलं आहे, बाहेर सायकल नीट करायला आले. भाई ब्लॉगर आहे. रिपेरिंगच्या दुकानात खूप गर्दी होती, त्यामुळे तुम्हाला बोलता आलं नाही. बाई सध्या माझी सायकल नीट करत आहे चांगल्या पद्धतीने. आम्ही थोडा वेळ काढून रामनवमीचा हनुमान मंदिरात सुद्धा भेटायला आलो. इथं आम्ही दर्शन घेतलंय. ही श्रीराम, सीतामाता आणि हनुमान महाराजांची मूर्ती आहे. सध्या सायकल नीट करून घरी आणली आहे. एकदा चेक करतो काय काय द- दुरुस्त केलं आहे आणि काय काय चुकीत दुरुस्त केलं आहे. मी आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. आजचा ब्लॉग पूर्ण झाला सायकल रिपेअरिंगचा आणि हनुमान दर्शन एक झालं. आज हनुमान महाराज दर्शन झालं. तर आज खूप खर्च झाला सायकलीसाठी. थकलोय पण मी खूप बाहेरून आलो. तर मग आजचा ब्लॉग इथं थांबवतो. आजचा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. आजचा ब्लॉग हा सातवा ब्लॉग होता आपल्या चॅनलचा.